तुम्ही कोणाच्या तरी रिमोट कंट्रोलवर काम करतायत, कोणाच्या हातचं खेळणं बनलेले आहात आणि तालुक्याची घडी मोडण्यासाठी तुम्ही काम करताय असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला.
नाही, आरोप आता ते माझ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मला खबऱ्या म्हणले होते, परंतु निकालानंतर अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूजपेपरची मी खबर झालो. मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले, आता खेळणे म्हणलेत ना, आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे. त्यांनी तो खुळखुळा वाजवावा आणि त्याच्याकडेच मग्न राहावा, यापेक्षा मी काय जास्त त्यांना उत्तर देऊ इच्छित नाही.
आज आज.
निवडणुकीच्या आधी त्यांनी कधी टोपी घातली नाही, भगवी टोपी घातली नाही, निवडणूक झाल्यावर भगवी टोपी घालायला लागली असा देखील आरोप त्यांनी केला.
त्यांनी कधी बघितलं का? कधी संगमनेरात होते का ते? विरोधकांकडे कधी त्या तालुक्यातील जनतेकडे तरी माहिती होतं का? ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या 20 वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जाताना मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय. भगवी टोपी घातली म्हणजे विचार भगवे होता का असं त्यांना वाटतं, पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही भगवोय. त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता. आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल.
आज जो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्यावरती करण्यात आलेले आहेत. कुठेतरी हा सगळं एक षडयंत्राचा भाग होता. महाराजांनी आणि तुम्ही ठरवून ह्या सगळा तालुक्यातलं वातावरण बिघडवायचं जे षडयंत्र रचलं होतं, त्यानंतर महाराजांवर हल्ला करण्याचं काही झाला प्रकार हा देखील सगळा खोटा आहे आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये लोकांना अडकवून इथली शांतता आणि सगळं बिघडवण्याचं काम तुमच्याकडे.
नाही, यामध्ये तर मी आपल्याला जबाबदारीने सांगेल मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रत्येक सप्त्यामध्ये जातोय. ते महाराज कोण आहेत काय आहेत हे मला त्या दिवशी बी माहीत नसतं. मी गेल्यानंतर माझे जे संस्कार आहे वारकरी संप्रदायातून कुटुंबातून मी पुढे आलोय. माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते. माझ्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो. म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू आहे तिथं जात असतो. त्यामुळं हे पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होतं. कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारे महाराजांचा गुलेवाडीमध्ये कीर्तन होणार तर त्या दिवशी त्यांच्या PA लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकलेले त्याचे स्क्रीनशॉट आहेत. आज संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र गोळा व्हायचं. म्हणजे षडयंत्र हे खरंच सुरू त्या दिवसापासून झालं होतं. त्यामुळं तिथं घटना घडली, मी गेलो, मी दर्शन घेतलं, मी निघून गेलो. त्यामुळं षडयंत्राचा भाग याला मला तरी वाटत नाही. आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने दिसतोय.